नमस्कार मित्र हो, श्री Swami समर्थ. आपल्याला आता तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवायचे आहे ते बघायचं आहे. स्वामींचा तारक मंत्र आपल्याला माहिती आहे आणि हा तारक मंत्र जेव्हा आपण या तारक मंत्राचं तीर्थ आजारी व्यक्तीला देतो तेव्हा आपल्याला शंभर टक्के त्याचे फळ हे मिळत असते. परंतु स्वामी सेवेनुसार कशा रीतीने हे तारक मंत्राचं तीर्थ करायचं आहे ते आज आपण इथे बघणार आहोत. सकाळी आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करून घ्यायचं आहे आणि शुद्ध अंतःकरणाने स्वामींच्या समोर बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, एक अगरबत्ती लावायची आहे. स्वामींची मूर्ती तामणात घेऊन आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि नंतर हे पाणी तुळशीत किंवा ज फुलं झाडं असतील त्या झाडांना घालायचं आहे. अभिषेकाचं पाणी आपल्याला खाली ओतायचं नाही, जमिनीवरती टाकायचं नाही. कोणत्याही तुम्ही फुलझाडांना किंवा तुळशीला हे पाणी घालू शकता. आणि नंतर स्वामींची मूर्ती तुम्हाला तशीच तामणामध्ये ठेवायची आहे आणि एका पेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यावरती अकरा वेळेला तारक मंत्र म्हणायचं आहे. उजवा हात तुम्ही त्या पेल्यावरती ठेवून अकरा वेळेला तारक मंत्र म्हणायचं आहे आणि नंतर ते पाणी स्वामींच्या चरणावर अर्पण करायचं आहे. जे पाणी स्वामींच्या चरणावरून तामणात पडेल ते तीर्थ घरात सगळीकडे शिंपडून आपल्या परिवारातील प्रत्येकाला ते द्यायचं आहे आणि उरलेले तीर्थ पिण्याच्या पाण्यात टाकून द्यायचं आहे. आणि जेणेकरून ते तीर्थ आपण जेव्हा जेव्हा पाणी पिऊ आपल्या शरीरात ते पाणी जात राहील आणि कोणी आले तर पाण्याच्या रूपाने वाटले पण जाईल. त्यामुळे जो बाहेरून आलेला आहे त्याच्या मनात सुद्धा वाईट विचार येणार नाहीत आणि तीर्थ वाटल्याचं पुण्य देखील तुम्हाला भेटणार आहे. म्हणून अशा रीतीने स्वामींचे तारक मंत्राचं तीर्थ हे बनवायचं आहे. ही स्वामी सेवेनुसार तारक मंत्र बनवण्याची पद्धत आहे. अशा रीतीने तुम्ही यामध्ये आपण जी अगरबत्ती लावलेली आहे समोर त्यातील चिमूटभर रक्षासुद्धा तुम्हाला त्या पाण्यामध्ये घालायची आहे आणि ते सर्व पाणी तुम्हाला प्यायचं आहे. अशा रीतीने जर तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ बनवलं तर तुम्हाला त्याचं शंभर पटीने फळ मिळणारच आहे. तर अशा रीतीने स्वामी सेवेनुसार तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ नक्की बनवा. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. धन्यवाद.